हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींनो? माझं तर काय नाही झालं, माझं सकाळपासून कामच चालू आहे. तर पहिलं तर तुम्हाला सांगते, आज मायरूचा वाढदिवस आहे, आज मायडीचा वाढदिवस आहे. तर माझ्याकडून मायरूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सदा सुखी राहा, श्री स्वामी समर्थ चरणी हीच प्रार्थना राहील माझी. तर जे माझे भाऊ बहीण आहेत का नाही, माझ्या भावा बहिणींना सुद्धा तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत या. तर त्याबद्दल बी मनपूर्वक तुमचं धन्यवाद बरं का भावा बहिणींनो. आणि अजून पण तुम्ही आहे ना मायरूला चांगला चांगला आशीर्वाद द्या, तिला विश करा, हीच आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून माझी अपेक्षा राहणार भाऊ बहिणींनो. आणि आज आज तरी मला कोणी वाईट वक्त बोलू नका, ही पण अपेक्षित करते मी तुमच्याकडं. तर आज आहे तर भाऊ बहिणींनो आमच्या म्हणजे माझ्या इकडचं महा सासरचं महाळ आहेत आज. तर त्यात विषय काय झालं, दरवर्षी तर म्हणजे आमच्या इकडचंच पाहुणंही असतं जेवण करायला, पण त्यात विषय काय झाला, आज रविवार असल्यामुळं सगळ्यांचं म्हणजे असं संघच म्हाळ आलेले आहेत, त्यामुळं पाहुणा कोण जीव घालायचा. तर राजूभाईला राजूभाईच म्हणते, राजूभाऊला आहे ना आमंत्रण केलेले, तर येणार आहे राजूभाऊ पण. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सांगते मायडी पण निघालेली आहे. तर बर्थडे गर्ल आहे ना आज येणार आहे आपल्या घरी. पण त्यात विशेषतः म्हणजे काय आपल्या इथं नाही बर्थडे करायचा, तर मायरूच्या घरी म्हणजे तिकडं माझ्या माहेरला बर्थडे करायचा आहे. तर तुमचं दाजी आणि मी तर जाणारच होती, कारण कसं आहे मी तर काय कार्यक्रम असल्यानंतर ना तुम्हाला सांगते कुठं काय झाल्यानंतर ना मला जावंच लागतं, पण सगळ्यांच्या डोळ्यावरती मी येते. पण जरी आले जरी मला कोणी काय बोललं तरी मला काय हरकत नाही, कारण की मी मायरूचं मन नाही दुखू शकत. कारण की कसं असतं, लेकरांच्या अपेक्षा असतात प्रत्येक माणसाकडून. तसं तुम्हाला सांगते, शिवण्याच्या बड्डेला गेली, पिवताईचा पण बड्डे पण काय नाही साजरा केला बरं का, पण लहान लेकरू आता शिवन्या झालं, मायरू झालं, लहान आहेत. आणि मायरूला आहे ना एवढी ही होती ना उत्सुकता, म्हणजे ती एवढी वाट बघून होती होती ना तिच्या बड्डेची. तर तिनं मला तुम्हाला सांगते, तिचं इच्छा होती की मी तिला डॉल घ्यावा म्हणून, म्हणजे ती मोठं जी टे टेडी असतं ना ती घ्यायची मायरूची इच्छा आहे. तसं तर मला राजू ही ती म्हणत होती की तुझ्याकडं म्हणजे पैसे जरा थोडंसं कमतरता, भाऊ बहिणीनं दोन महिना आजार होती, दवाखाना ही झालं, कामाला नसल्यामुळे जरा थोडीशी माझी बी जरा तारांबळच झालेली आहे. पण त्याच्यातून बी बघू, मी लेकरांचं मन नाराज करत नाही. तुम्हाला पण चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, ज्याला माहीत नाही त्याला माहीत नाही. कारण की काय मला नावं ठेवतात, पण काय माझे भाऊ बहीण आहेत का नाही मनापासून मला ओळखतात आणि त्यांना माहिती आहे योगिता ताई म्हणजे तुमची योगिता ताई आहे का नाही, लेकरांचं मन दुखवल का नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. तर बघू त्यातली त्यात पण मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. ती शेवटी म्हणतात ना, प्रयत्न अंती परमेश्वर असतो, बरोबर आहे का नाही? प्रयत्न अंती परमेश्वर असतो. आणि आपल्याला कितीही अडचणी आली ना तर त्यातून मार्ग काढून देणारा हा आपला परमेश्वर असतो.
आपल्या संकटांपेक्षा आणि आपल्या दुःखांपेक्षा आपला देव मोठा आहे. मग आपला देव आपल्याला रस्ता दाखवणार आहे. आता कोणी म्हणतं कर्माची फळं धर्माची फळं तुम्ही भोगता असं म्हणत राहतं, तर चला आपली आताचा टाइम आहे आमचा कर्म भोगायचा आहे. एक ना एक दिवस ही सगळ्यांचाच येणार असतो. सगळ्यांनाच कर्म केलेलं भोगावं लागतात, सगळ्यालाच कर्माची फळं भेटत असतात, ही विसरू नका. जी मला बोलतात का नाही त्यांना त्यांच्यासाठी मला बोलायचंय बरं का. जी तुम्हाला सांगते असतात म्हणजे बोलणारे, त्यांना आपण कितीही कमेंटमधून उत्तर देण्याची प्रयत्न केला किंवा कितीही आपण व्हिडिओमधून त्यांना उल्लेख केला बोलण्याचा, तरी ती बोलायचं काही सोडणार आहेत का? अजिबात सोडणार आहेत, त्यांचं ती बोलतच राहणार आहेत. त्यामुळं बोला, बोलतं तर राहिलंच पाहिजे. ती पाऊस पडल्यानंतर ना एक पक्षी येतो बघा, पक्षी येतो आणि शेतकऱ्यांना ती पक्षी सांगत असतो की पेरत राहा पेरत राहा पेरत राहा, असं ती एक पक्षी असतो पावसाळ्याच्या दिवसात. असं म्हणजे जुने पूर्वीची जी लोक होती, जुनी पूर्वीची म्हण आहे, ज्या टायमाला आता कसं ह्याच्या महिन्यावरती परत तुम्हाला सांगते त्यांचा काय मुहूर्त असेल त्यावेळेस ती पेरणी ही ती करतात. पण पहिलं कसं होतं माहिती आहे का, पहिलं घड्याळ हे काय नव्हतं. ज्यावेळेस कोंबडा कोकल ज्या टायमाला को कोंबड्याने बाग दिली ना त्या टायमाला लोक उठायची. आता घड्याळाच्या काट्यावर सगळं हे आहे काम चालू आहे. आणि पहिलं असं शेती जरी हे करायचं म्हणजे ज्यावेळेस शेती शेती पेरायची हे यायचं ना टाईम यायचा पावसाच्या ह्याच्या टायमात, त्या टायमाला ती पक्षी ओरडायचा, पे पेरत व्हा पेरत व्हा पेरत व्हा, त्यावेळेस शेतकरी पेरणी करायचा. तसंच जी मला बोलणार आहेत का नाही त्यांनी तुम्ही बोलत राहा बोलत राहा बोलत राहा, तुम्हाला म्हणजे तुमचा मला राग नाही रुसवा नाही काय नाही, तुम्ही माझं भरपूर वेळेस माझं मनही दुखवता. असू दे तुमची इच्छा आहे, जर मला वाईट बोलून जर तुम्हाला आनंद भेटत असेल ना तर ते आनंद तुम्ही घेऊ शकता भावा बहिणींनो, मला काही हरकत नाही. आणि मी तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काय म्हणत असते, तुम्हाला आनंद भेटतोय ना मला वाईट बोलून, लय आनंद घेता का तुम्ही? किती आनंद भेटतो मला वाईट बोलून, लय आनंद भेटतो, घ्या तुम्ही आनंद, काय हरकत नाही. तर चला सगळ्यासाठी असं आपला मस्तपैकी नाश्ता बनवला होता. तर नाश्त्याला काय केलं तर मी कांदा पोहे बनवलेलं होतं. तर सगळ्यांनी म्हणजे असं कांदा पोहे ते खाल्ला, तर राहिलेली कोण आहे मीच, कारण की मी बाकीचं माझं सगळं काम करून घेतलं. कारण की आवरावर राजू भाऊ बरंच आपल्याला पण निघायचं आहे, कारण की तुमचं दाजी येणार नाही तर मग राजू भाऊ आलाय तर मग त्याच्याबरोबरच मी जाणार आहे. तर देवपूजा ही ती झाली माझी. इकडून पोहे सगळ्यांना सगळ्यांनी खाऊन आता राहिले तर ती मला खायचे तर या. तर तुमचा झाला का आता एक प्रकारे नाश्ताच म्हणा. आपलं कधी जेवणात जेवणात सुद्धा कधी बनवायचं म्हणलं तर आपण पोहे करत असतो, त्यात काही एवढा विषय नाही की असं नाही की आपण हे सकाळचं म्हणजे सकाळचंच खाल्लं पाहिजे पोहे, असं काही विषय नसतो आमच्याकडं. जर खाऊ वाटलं ना तर तुम्हाला सांगते कधी पण आम्ही बनवून खातो. तर तुमचं दाजी खाऊन पिऊन उन्हात का उभा राहिलाय, तुम्हाला शिक्षा दिली काय उन्हात उभा राहायची मग?
या इकडे घरात चला चला म्हणलं होतं तुमच्या दाजीला, मी म्हणलं चला बड्डेला, पण तुमचं दाजी काय हलायला मार्गच नाही. होय चला की बड्ड्याला.
हो हो राडा आता गट नाही तर गट टाकला नाही का गट बसणार.
घटस्थापना आहे भावा बहिणींना तीन तारखेला.
हम्म राडा
घ्या होई डबा तिकडे, चला चमचा पण घ्या. घटस्थापना आहे तीन तारखेला. तर तीन तारखेला घटस्थापना असल्यामुळं तुम्हाला सांगते, हे आपला जे घरातला राडा रोडा आहे ना, हे राडा रो राडा रोडा काढावाच लागणार आहे. तर आता मी असतोपर्यंत तुमचं दाजी तुम्हाला सांगते हे गोदडे हे आहे तर ती धुवून घेते लो, आणि मग मी आल्यानंतर ना घरी साफसफाई ती करन. तर मायडीच्या बड्डेला चला म्हणलं तुमच्या दाजीला, तुमच्या दाजीला बसवलं एका जाग्या भाऊ बहिणी उन्हाने हिंडते ऊन तर एक तर मैदाळ चटाकतंय, मैदाळ ऊन आहे. होय येताव काय?
नाही जरा तारमळ आहे भावा बहिणीनो, पैसे जरा तारमळ आहे आता. आता गट बी बसणार आहे ते घराचा राडा आहे लई कुठं माझं
पैशाची तारांबळ तंताय तर बारा महिन्यानं अठरा काळ चालणार आहे प्रत्येक माणसाची. करोडाने कमवा, लाखाने कमवा, हजाराने कमवा किंवा पाचशेने कमवा, कितीही कमवा, पैसा ही आपल्यापाशी राह राहण्यासाठी येत नसतो.
भावा बहिणीनो
पैशाला बारा मार्ग असते तर ते बारा मार्गाने पैसा निघून निघून जातो. आणि पैसा पैसा जर करून राहिले तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी राहत असत्या त्या. पण चला त्यातून सुद्धा हे करायचं असतं. होय
गटाचा राडा काढायचा आहे लय आज राडा गटाचा.
गटाचा राडा तर मी आल्यानंतर तुम्हाला सांगते बाकीचा घरातला सगळा राडा काय भावा बहिणींना आमच्या घराला कलर द्यायचा होता राव, पण त्यात विषय काय झालाय, पाऊस येतोय,
हम्म. पाऊस जरा गॅरंटी जरा पाऊस उघडल्याशिवाय काय करता करायचं नाही ठराव ना.
पाऊस येतोय नुसता कलर मारायचा नाही व आमच्या घराला. आमच्या घराला काय करायचं माहिती का, आता ही भिंत आहे ना, ही भिताड दिसतं का नाही तुम्हाला असं हे झालेलं, ते काय झालंय आपल्या भिताडाचं जे आहे ना ते काम करून घ्यायचं या, प्लॅस्टर करून घ्यायचंय बाहेर ना, आहे ना प्लॅस्टर करून घ्यायचं ना.
हम्म.
काही दुसऱ्याच्या गुराने ही खिडकी आमची फोडलेली आहे, त्याला लावले ते आम्ही कागद पतार लावलेला आहे, तर पतार बी नाही ते कागद लावलेला आहे, तर
असू दे आता करायचं आता स्वामी गट झालं त्याच्या आता आले जवळ जवळ आता दिवस त्याचे.
कागद लावलेला आहे. तर तुम्हाला सांगते ते कागद कागद काय होतं, पावसाचं जर पाणी पडलं ना खिडकी तर सगळी खिडकी भिज भिजते व ते कागद सगळा भिजतो. तर आता ती काचाची काच असल्यामुळे तिथं आम्हाला काय करता पण येई नाही. तर म्हणलं की कुठं कटकट घालत बसायचं, शे शेवटी कसं असतं शेजार धर्म असतं, तुतून मिमी करण्यात काय अर्थ नसतो. आपण काय एक शब्दानं कोणाला दुखावलं नाही किंवा काही बोलू नाही, आपण काय बोललो का व?
नाही काय नाही होत. काय आता विषय फुटले फुटले पैसे
मुका जित्रा भाई भाऊ बहिणीनं मुका जित्रा बाना हाणलं, शब्द फुटला, तर काय करायचं, काय करू शकत नाही.
पण फुटल्यावर का जोडता बी येत नाही आता.
हा तर चला जाऊ दे म्हणलं.
जोडायची वस्तू आहे का ती?
आता तसं बी म्हणलं की ही करण्यापेक्षा आहे का नाही, हाय असं ठेव ठेवण्यापेक्षा आपलं ती खिडकीच बुजवून टाकायची, कारण की ती खिडकी आम्ही उघडत बी नाही आणि काहीच नाही.
वापर बी नाही त्याचा, त्याचा वापर बी नाही शक्यतो,
इकडच्या खिडकीचा वापर असतो, ही आहे का नाही उसा खडली खिडकी, ऊसाकडली खिडकी आम्ही उघडत असतो, त्या खिडकीचा काही जास्त वापर नसतो, त्यामुळे म्हणलं तिला बुजवून टाकायची.
त्याचा वापर आहे जास्त.
तर भावा बहिणींना अजून पण मला लय भारी वाटलं असतं ज्यावेळेस पूनमताई आली असते ना मायरूच्या बड्डेला, तर मला अजून पण चांगलं वाटलं असतं. पूनमताईला बी सांगितलं होतं, पूनमताईला मी म्हणलं होतं या आपण दोघी म्हणलं जाऊ इकडं, पण त्यात काय झालं पाऊस चालू आहे भावा बहिणींनो आपल्याकडं, आमच्याकडे तरी ऊन पडले पण तिच्या तिकडं आहे ना कंटिन्यू पाऊस चालू आहे.
पाऊस सारखा चालू आहे.
आणि कसं डोंगर भाग आहे तिकडचा, निसर्ग वातावरण लय छान आहे तिकडचं, त्यामुळं ते निसर्गाच्या ठिकाणी आहे ना पाऊस जास्त प्रमाणामध्ये पडला जातो. तर तिच्या तिकडं आहे ना पाऊस कंटिन्यू चालू आहे. आणि मग कुठं पावसाचं हे करत बसतात, तर ती म्हणली की अगं लय पाऊस चालू आहे म्हणली, कसा ये कसं येऊ म्हणलं मी, तर असू दे म्हणलं बाया, म्हणलं की बघ तुला जमलं तर ये म्हणलं, नाही तर तसं काय नाही म्हणलं, आहे का नाही. पावसाचं एकतर मी आजारी होते त्यावेळेस मला ती पावसात भिजत भिजत आलती, मला न्यायला आलती, तर गाडी कुठं स्लिप होती, कुठं काय होतं काय होतं, होय हाताने डोक्याला वैताग कशाला, त्यामुळे म्हणलं की.
हो गाडी मग काय गाडीचं कसं आहे पावसाचा दिवस.
आणि माझं हे मग तुमचं दाजी मी तर काय उभ्या उभ्या जाऊन येणार होतो, पण आता आपल्या घरचं म्हाळ आहे तर म्हाळा असल्यामुळं तुम्हाला सांगते राजू भाऊला पाहुणा म्हणून आपलं बोलवून आलंय जेवणाचं, तर त्यामुळे म्हणलं आता चला राजू भरच मी जाणार.
हो
आणि आज मायरीचा बड्डे आहे, बड्डे बी आजच आहे तिचा. <laughs> होईल आता जसतो परत परत तुम्हाला सांगते त्याचं काय काम आहे ती पण त्याचं काम करायचंय, बघू आता होईल तसं होईल. तर चला बाय, माझं तर पोहे खायचं राहिले तर आता खाती पोहे भावा बहिणींना आवार आता राजू असतोपर्यंत. तर मी अजून एकदा सांगते आज मायरीचा बड्डे आहे, केस एक लय गळत्यात आहे.
आज मायरूचा बड्डे आहे.
अहो तुम्ही इश करा की हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तरी द्या
हो मायला हार्दिक हार्दिक शुभेच्छा मायरूला.
मायड्याला, माझ्या हार्दिक शुभेच्छा तरी करा की यायचंय मायड, यायचंय, आलंय मायड. तर चला तुम्ही पण चांगला चांगला आशीर्वाद द्या भावा बहिणींनो, आणि दिला तर आमच्या भावा बहिणींना चांगला आशीर्वाद, अजून बी चांगला आशीर्वाद द्या. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटा पण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye Bye.
Bye bye.